अष्टविनायकातील चौथे विनायक आहेत महडचे भगवान वरद विनायक. वेदकालापासून या क्षेत्राला अतिशय अनन्यसाधारण महत्व आहे. या गणपतीरायांची, गणपती बाप्पांची कथा आपल्याला गणेश पुराणामध्ये वाचायला मिळते. तर बघा, गृत्समद ऋषी या नावाचे एक थोर गाणपत्य, ज्यांना आद्य गाणपत्य संप्रदायाचे प्रवर्तक असं म्हटलं जातं, ते गृत्समद ऋषी पापक्षालनार्थ या वनामध्ये, ज्याचं नाव पुष्पक किंवा भद्रक असं होतं, त्या वनक्षेत्रामध्ये तपाला बसले. त्यांनी एकाक्षर गणेश मंत्र आणि भगवान गजाननांचं तप सुरू केलं. भगवान गणराय त्या घनघोर तपाने त्यांच्यावरती प्रसन्न झाले आणि मग त्यानंतर ते प्रगट झाले. भगवान गजाननांनी गृत्समद ऋषींना आशीर्वाद दिला, त्यांचं पापक्षालन केलं. तेव्हा गणराय ऋषींना म्हटले की आता तू मला वर माग. तेव्हा गृत्समद ऋषींनी देवांना वर मागितलं की देवा, या पुष्पक किंवा भद्रक या वनामध्ये हे जे महड क्षेत्र आहे, त्यावेळी त्याला मणिपूर असं नाव होतं, तर या मणिपुरामध्ये आपण नित्य वास करा आणि आपल्या दर्शनाला येणाऱ्या गणेश भक्तांचं कल्याण करा. देवांनी ऋषींना हा वर दिला आणि मग देव त्या मणिपूरमध्ये त्या महड क्षेत्री नित्यवास करून राहिले. तर असं हे अतिशय दिव्य आणि अतिशय जागृत असं गणपती बाप्पांचं स्थान आहे. गृत्समद ऋषींना देवांनी इथे वर दिला होता, म्हणून या गणपती बाप्पांचं नाव वरद विनायक असं आहे. आपण आज जी देवांची मूर्ती बघतो आहोत ती देवांची मूर्ती स्वयंभू अशी आहे. ती मूर्ती धोंडू पौडकर या व्यक्तींना सोळाशे नव्वद मध्ये मंदिराच्या मागे असलेल्या तलावामध्ये मिळाली. त्यांना देवांचा दृष्टांत झाला आणि देव म्हटले मला बाहेर काढ. त्यानंतर मग ती त्यांनी बाहेर काढली आणि त्या ठिकाणी ती स्थापन केली. हे मंदिर जे आपण आज बघतो आहोत ते सतराशे पंचवीस ला कल्याणचे सुभेदार होते त्यांनी बांधलं आहे. तर या ठिकाणी भगवंत सुख आणि समृद्धी द्यायला बसले आहेत, तिथे ते वर द्यायला बसले आहेत. म्हणून प्रत्येकाने एकदा तरी भगवान वरद विनायकांच्या चरणी नतमस्तक व्हायला पाहिजे आणि इथल्या दिव्यत्वाची अनुभूती घ्यायला पाहिजेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार.